मी महिला गेले वर्ष राजकीय क्षेत्रात प्रवेश केलाय परंतु तरी सुद्धा सुधारभाऊनी मला एवढं मोठं फळ दिलंय आणि हीच त्यांची खासियत आहे की नवनवीन लोकांना ते पुढे ठेवतात दिग्गजांना त्यांच्या बरोबर घेऊन चालतात आणि त्यामुळे त्यांची फळी जी होते निर्माण ती अगदी मजबूत आहे आणि खूप कठीण त्याला तोडणं भाऊ तुम्ही भागाधागा दोडून जी दोरखंड तयार केलाय दर रविवारी जो पक्षप्रवेशाचा तडाखा लावला हा त्या प्रवेशाच्या तडाख्याबद्दल मी एक आवर्जून नमूद करू इच्छिते की हा जो पक्षप्रवेश गेले सहा महिने दर रविवारी होतोय तो कुठल्याही जोर जबरदस्तीने होत नाही कुठलाही आमिष देऊन होत नाही आणि कुठल्या आमिषाला परिपूर होत नाही तुमच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आज हे जे समोर उभे आहेत हे सगळे तुमच्या पक्षप्रवेशात आपल्या पक्ष प्रवेश करत आहे त्यामुळे हो हा जो एक तुम्ही तुम्ही तयार देला है। त्या आमदारकीच्या सिंहासनावर लिहिल्या बसणार याच्यात ते मात्र ही शंका नाही माझा जन्म खोपोलीतला आहे मी लहानपणापासून खोगोलीत पावलेली आहे एक पहिले

चार जून रोजी जेव्हा आपल्या लोकसभेचे निकाल लागले तेव्हा आपण सगळे जण हरलो कारण की काही विजय आपल्या अपेक्षेप्रमाणे होते परंतु फरक आपल्या अपेक्षेप्रमाणे नव्हते काही पराभव खूप धक्कादायक होते काही आपल्या बरेचशा दिग्गजांचे अंदाज चुकत होते मी मी म्हणणारे शेवटपर्यंत टेन्शनमध्ये होते आणि या सगळ्याच एकमेव महत्वाचं कारण होत म्हणजे लोकसभेची निवडणूक ही जनतेने हाती घेतलेली होती आणि आता ही विधानसभेची निवडणूक तेच होणार आहे की विधानसभेची निवडणूक ही जनतेने हाती घेतलेली आहे आणि आताही आपण फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचा हा जो मेळावा ठेवलाय त्याच्यातच एवढी गर्दी आहे तर हे म्हणणं उचित ठरेल की हे तो अभि झाकी आहे पिक्चर अभि बाकी आहे आणि आम्ही जनतेने ठरवलेलं आहे की आम्हाला टेबल घालून घेणारा नेता तर नकोच आहे टेबलवर नाचणारा तर अजिबात आहे आम्हाला टेबल समोर एका साईडला बसल्यावर समोरच्या खुर्चीवर बसणाऱ्या प्रत्येक माणसाचा आदर सत्कार करणारा मान सन्मान ठेवणारा आणि त्याच्या प्रत्येक समस्येच निराकरण करणारे भाऊ तुम्हीच आम्हाला आमदार म्हणून हवे आता झुळजाबाबांनी चरणी एकच प्रार्थना की येत्या दिवाळीला आम्हाला माननीय आमदार सुधाभाऊ गारे यांच्यातर्फे शुभेच्छा मिळवली जय हिंद जयराश